समाजसेवा, विकास आणि अध्यात्म यांची सुंदर सांगड घालणाऱ्या ग्रुप ग्रामपंचायत चिंचवलीच्या माजी उपसरपंच आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्या सौ सुप्रिया राजेश भगत यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भारतीय जनता पार्टी चिंचवली. कर्जत तालुक्यातील रिसॉर्ट आणि फार्म हाऊस मालकांना काही दिवसांपासून अजब फोन येत होते. फोनच्या दुसऱ्या बाजूला स्वतःला SP Shubham आणि पोलीस निरीक्षक समीर म्हणून ओळखणारे लोक पोलिसी आवाजात धमक्या देत होते. तुमच्या फार्मवर अल्पवयीन जोडपं आलं होतं, मुलाने मुलीचे बेड सीन शूट केले आहे, तुमच्यावर पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल होणार आहे, आमची टीम पुण्याहून निघाली आहे, अशा शब्दांनी घाबरवून हे लोक मालकांकडून सेटलमेंटच्या नावाखाली पैसे उकळत होते. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी कर्जत तालुक्यातील काही रिसॉर्ट मालकांनी गुन्ह्यात अडकू नये या भीतीनं पैसे ट्रान्सफर केले. वारेगावचे धनंजय मसे 12,000, चेतन घुमरे 15,000, समीर कुडुसकर 5,000 रुपये, सगळे पैसे एका खात्यावर. आराध्या ज्ञानेश्वर दुधासे. पण टाटा पॉवर हाऊस येथील जयवंत भोसले यांनी धमकी झुगारून पैसे देण्यास नकार दिला आणि इथूनच सुरू झाली खरी पोलिसी कारवाई. भूमिपुत्र फार्म संघटनेचे अध्यक्ष उदय पाटील, बिपिन लाड आणि अनिल भोसले यांनी कर्जत पोलिसांकडे ऑनलाईन तक्रार दाखल केली. तक्रार मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल गायकवाड आणि पोलीस निरीक्षक संदीप भोसले आणि सायबर शाखेचे उपनिरीक्षक किरण नवले यांनी तपास सुरू केला आणि फक्त 24 तासात आरोपी शुभम आणि समीर दुधासे यांच्या ठाव ठिकाणापर्यंत पोलीस पोहोचले. शिताफीनं केलेल्या कारवाईत पोलिसांनी आरोपींकडून सर्व फसवलेली रक्कम परत मिळवली. रिसॉर्ट मालकांना त्यांच्या पैशासह समाधान मिळालं आणि त्यांची दिवाळी अक्षरशः उजळून निघाली. सर्वसाधारणपणे सायबर फसवणुकीत पैसे परत मिळणे जवळपास अशक्य असतं, पण कर्जत पोलिसांनी दाखवलेला वेग, चातुर्य आणि जबाबदारीचं खरंच कौतुकास्पद आहे. आता या प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक किरण नवले, महिला हवालदार कांबळे आणि सलोटे करत आहेत.